कितीही कौतुक केलं तरी कमीच. ताराबाईंनी अंगावरच्या साडीचा केली दोन आणि वाचवले 2 तरुणाचे जीव. अहमदनगरमध्ये 3 तरुण गोदावरी नदी पात्रात बुडत असताना परिसरात शेळ्या चारणाऱ्या tarabai नामक महिलेने प्रसादावन दाखवत अंगावरील साडी काढून नदीपात्रात फेकली आणि 2 तरुणाचे प्राण वाचवले आहेत. ताराबाईंनी दाखवलेल्या या धाडसाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र या घटनेत दुर्दैवाने एका तरुणाला वाचण्यात अपयश आलं. धारणा धरण क्षेत्रात असलेल्या सतत धारेने धरण 80% अधिक भरले आहे. त्यामुळे हळूहळू विसर्ग वाढण्यात आला आहे आणि गोदावरी नदी दुथडी भरून वाहत वाहत झाली. परिणामी नदीच्या काठावर असलेल्या विद्युत मोटरी आणि सुरक्षित काढण्यासाठी शेतकऱ्याची लगबग सुरू झाली आणि कोपरगाव तालुक्यातील तरुण शेतकरी संतोष भीमाशंकर ताकतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे आणि अमोल भीमाशंकर तांगतोडे हे तिघे भावंडे नदीतून मोटर काढण्यासाठी मंजुरी येथील गोदावरी नदीच्या पात्रात उतरले आणि दुर्दैवाने पाणी वाढल्याने तिन्ही तरुण पाण्यात वाहत गेले. जवळच शेळ्या चारत असलेले मंजूर सिंह येथील रहिवासी tarabai Baburao Pawar आणि पती छबुराव बाबुराव पवार यांनी ही घटना पाहिली. 3 तरुण वाहत असल्याने दिसल्याने tarabai यांनी कोणता विचार न करता तरुणांना वाचवण्यासाठी आपल्या अंगावरील साडीची दोरी बनवून पाण्यात फेकली आणि त्या आधारे तरुणांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू केले. ही साडी जीवनाची दोरी बनून उपलब्ध झाल्याने प्रदीप तांगतोडे आणि अमोल तांगतोडे या दोघांचे प्राण वाचले. मात्र त्यांचा बंधू संतोष भीमाशंकर तांगतोडे वय वर्ष 25 हा नदीपात्रात बुडाला आणि दुर्दैवाने या घटनेत संतोष यांचा मृत्यू झाला असून रेस्क्यू टीमच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. मात्र tarabai Pawar यांनी दाखवलेल्या सावधानाने वाचले आणि ताराबाईंनी कामगिरीचे सर्व कौतुक आणि स्तरातून कौतुक होत आहेत.